छोट्या पडद्यावर अल्पावधीत लोकप्रिय झालेली मालिका म्हणजे तुला शिकवीन चांगलाच धडा. आतापर्यंत प्रेक्षकांनी या मालिकेत अक्षराचा संयमी, शांत स्वभाव पाहिला, परंतु पहिल्यांदाच तिच्या स्वभावाची दुसरी बाजू समोर येत आहे. चारूहास सरांना बरं करण्यासाठी अक्षराने एक प्रकारचे बंड पुकारलं आहे. भुवनेश्वरीपासून लपून ती चारूहास सरांवर उपचार करत आहे, परंतु लवकरच तिचे हे सत्य भुवनेश्वरीसमोर येणार असल्याचं दिसून येत आहे. सध्या सोशल मीडियावर या मालिकेचा एक प्रोमो व्हायरल होत आहे. या प्रोमोमध्ये चारूहास सर पहिल्यांदाच कोणाच्याही आधाराशिवाय व्यवस्थितपणे जिना उतरून खाली येतात. इतकंच नाही तर ते डायनिंग टेबलवर सगळ्यांसोबत जेवायलाही बसतात. यावेळी भुवनेश्वरी अक्षराला देवाजवळ काय मागितलं असा प्रश्नही विचारते. त्यावर चारूहास सरांची तब्येत लवकर बरी व्हावी असं उत्तर ती देते. दरम्यान अक्षराने दिलेलं उत्तर आणि त्याचवेळी चारूहास सरांचं व्यवस्थित स्वतःच्या पायावर चालत येणं हे पाहून भुवनेश्वरीला संशय येतो. त्यामुळे अक्षरामुळे चारूहास सरांची तब्येत सुधारते हे सत्य भुवनेश्वरीला समजेल का? तिला समजलं तर पुढे काय होईल असे प्रश्न नेटकऱ्यांना पडले आहेत. मात्र या प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना मालिका पाहिल्यावरच मिळणार आहेत.